आपण पाहतो एम एच मराठीवर आदिवासींचा उलगुलान मोर्चा. सरकारकडून अजूनही बैठकीची तयारी झालेली नाही, त्यामुळे आदिवासी बांधव आता आक्रमक होत चालले आहेत. गेल्या दोन तासांपासून मोर्चा जो आहे तो या ठिकाणी रोखण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून पोलिसांवर प्रेशर असल्याचं बोललं जात आहे. नवघर जंक्शन फ्लायओव्हर या ठिकाणी सध्या मोर्चा दोन तासांपासून रोखलेला आहे. तर आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय असा आरोप करण्यात आलेला आहे. शासनाकडून जोपर्यंत पत्र येत नाही तोपर्यंत याच ठिकाणी थांबणार असल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. त्यासोबत आंदोलनकर्ते आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. गेल्या दोन तासांपासून मोर्चा या उड्डाण पुलावरच रोखला गेलेला आहे. शासनाचं पत्र आल्याशिवाय पुढे हटणार नाही. शासनाचं पत्र जर दहा मिनिटात आलं नाही तर मंत्रालयात घुसणार असा इशारा लकीभाऊ जाधव यांनी दिला आहे. दहा मिनिटात पत्र आलं नाही तर आरपारची लढाई लढायला आम्ही तयार आहे. आदिवासी समाज हा सरकारला शरण जाणार नाही असा इशारा आंदोलकांनी आता सरकारला दिलेला आहे.
पोलीस प्रशासनाला कुठलाही त्रास नाही झाला.